अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा उद्या 16 ऑगस्ट 2025 वार शनिवार. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की उद्या शनिवारी श्री भगवान कृष्णांची जन्माष्टमी आहे. प्रत्येक वर्षी श्रावण मासातील अष्टमी तिथीला आपण कृष्णाष्टमी साजरी करत असतो. प्रत्येक वर्षी कृष्णाष्टमीचा जो उपवास आहे तो आपण आदल्या दिवशी धरत असतो. म्हणजे उद्या गोपाळकाळा, उद्या कृष्णाष्टमी आहे, पण त्याचा जो उपवास आहे तो आपण आज या 15 तारखेला धरलेला आहे. आपल्यापैकी असंख्य लोकांनी व्रत धरलं असेल, असंख्य लोकांनी सकाळपासून उपाय सेवा यांची सुरुवात केली असेल, कारण संपूर्ण श्रावण मासात जी सर्वात प्रभावी तिथी असते किंवा जी शीघ्र फलदायी तिथी असते ती म्हणजे कृष्णाष्टमी. बरीच लोक 2 दिवस उपवास धरतात, बरीच लोक 2 दिवस निर्जला व्रत धरतात. आता प्रत्येकजण आपापल्या प्रथेनुसार परंपरेनुसार ह्या ज्या काही गोष्टी आहेत ते करत असतो. मात्र लक्षात ठेवा, कृष्ण भगवानांचा जो जन्मोत्सव आहे तो आपण रात्री 12 नंतर साजरा करत असतो. 12 वाजता किंवा 12च्या पुढे आपण पोहे, दूध याचा नैवेद्य बाळकृष्णांना दाखवून नंतर आपण ते ग्रहण करत असतो. आता याबद्दल सगळ्यांना माहिती असेलच, पण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच कृष्णाष्टमीचा एक सर्वात शीघ्र फलदायी उपाय सांगणार आहे. बघा, 12 वाजता एक 12 वाजून 5 मिनिटांनी तुम्हाला छान जो कृष्ण भगवानांचा पाळणा आहे तो सजवायचा आहे. कृष्ण भगवानांची मूर्ती असेल, बाळकृष्णांची मूर्ती असेल तर पंचामृताने किंवा स्वच्छ पाण्याने, दुधाने तुम्हाला त्याला अभिषेक घालायचा आहे. त्यानंतर चौरंग पाट असेल किंवा तुमच्याकडे छान पाळणा असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला कृष्ण भगवानांची ही मूर्ती जे काय आहे ते तुम्हाला तिथे ठेवायचं आहे. हळदी, कुंकू, अष्टगंध, गंध, चंदन हे अर्पण करायचं आहे. छान फुलं अर्पण करायचे आहेत. तुपाचा छान दिवा तिथे लावायचा आहे. हे सगळं विधियुक्त आपण जे काही करत आहोत हे बरोबर तुम्हाला रात्री 12 वाजून 5 मिनिटांच्या पुढे जे आहे ते करायचं आहे. मात्र तुम्हाला बाळकृष्णांचा जो पाळणा म्हणायचा आहे किंवा जी काही तुम्हाला विशिष्ट बाळकृष्णांची सेवा करायची आहे ती बरोबर 12 वाजून 39 मिनिटांना करायची आहे. मग जरी तुम्ही 12 वाजून 5 मिनिटांनी अभिषेक बाकीच्या गोष्टी सुरू केला तरी पण बराचसा मध्ये वेळ तुम्हाला मिळतो. तर या वेळात तुम्हाला आता मी जो उपाय सांगणार आहे तो उपाय तुम्हाला करायचा आहे. बघा, तुमची काहीही इच्छा असेल, तुमची एखादी इच्छा पूर्ण होत नसेल, पैशांची एखादी समस्या असेल, घरामध्ये खूप दारिद्र्य असेल, गरिबी काही केल्या कमी होत नसेल तर आवर्जून आवर्जून आज रात्री 12च्या नंतर ही सेवा तुम्ही करा. तुम्हाला पंचामृताने अभिषेक घालणं शक्य नसेल किंवा तुम्हाला इतर काहीही जमलं नाही तरी चालेल, पण ही एक सेवा केल्याशिवाय आज झोपू नका. काय करायचं आहे तुम्हाला, छान अख्खे 21 तांदळाचे दाणे घ्यायचे आहेत. आपल्या घरामध्ये जो तांदूळ असतो तोच तांदूळ, पण तो अख्खा.
21 तांदळाचे दाणे एका वाटीमध्ये घ्यायचे आहेत. देवघराच्या समोर फक्त शुद्ध तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा आहे. आसन घालून तिथे बसायचं आहे. जे तांदळाचे दाणे घेतलेले आहेत त्यातील एक तांदळाचा दाणा आपल्या उजव्या हातात घ्यायचा. आपल्या उजव्या हातात तांदळाचा दाणा उजव्या हातात घेऊन तुम्हाला भगवान श्रीकृष्णांचं स्मरण करायचं आहे. आता तुम्ही त्यासाठी कृष्णाय वासुदेवाय हा मंत्र म्हणू शकता किंवा तुम्हाला कुठलाही मंत्र येत असेल तुम्ही तो मंत्र म्हणा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हटला तरीही चालेल. जो कुठला तुम्हाला भगवान कृष्णांचा मंत्र येत आहे तो मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे आणि त्याच्यानंतर एक वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे. आज रात्री भगवान कृष्ण जे आहे ते अत्यंत जागृत अवस्थेत असतात आणि जो भक्त त्यांची सेवा करत असतो, जो भक्त त्यांच्यासाठी काही उपाय करत असतो तर त्याच्यावर ते प्रसन्न होतात. व्यंकटेश स्तोत्र हे भगवान कृष्णांची, भगवान श्रीहरी विष्णूंची सर्वात प्रभावी सेवा आहे, जी पैशांची चणचण दूर करण्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. तुम्हाला फक्त एक वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे. हा तांदळाचा दाणा तुम्हाला भगवान कृष्णांच्या, बाळकृष्णांच्या समोर अर्पण करायचा आहे. बाळकृष्णांचा फोटो नसेल, मूर्ती नसेल, काहीच नसेल, तुम्ही एक सुपारी ठेवा आणि सुपारीला भगवान कृष्णांचं स्वरूप समजा तरीही चालेल. पुन्हा दुसरा तांदळाचा दाणा आपल्या उजव्या हातात घ्यायचा, इच्छा व्यक्त करायची, पैशांची चणचण दूर करण्यासाठी प्रार्थना करायची आणि पुन्हा एकदा बाळकृष्णांचं स्मरण करून व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं. असे तुम्हाला 21च्या 21ही तांदळाचे दाणे एक एक करत अभिमंत्रित करायचे आहेत आणि सगळे तांदळाचे दाणे भगवान कृष्णांच्या समोर तुम्हाला अर्पण, सुपारी असेल तर सुपारीवरती तुम्हाला अर्पण करायचं आहे. फार फार तुम्हाला अर्धा तास लागेल. तुम्हाला सांगते, मागच्याच काही दिवसांपूर्वी, मला वाटते की एक 5 दिवसांपूर्वी रक्षाबंधनच्या वेळी मी ही सेवा सुरू केलेली, 3 दिवस केली. पैशांची जी आर्थिक तंगी आहे थोडीशी तीच कमी करण्यासाठी केली आणि 3च दिवसांचं हे पारायण होतं आणि तिसऱ्याच दिवशी मला अनुभव आला. तो अनुभव मी तुम्हाला नंतर सांगेल, पहिल्यांदा तुम्हाला ही मी सेवा सांगते. आता 21च्या 21 तांदळाचे दाणे अभिमंत्रित करून त्या सुपारीवर किंवा बाळकृष्णांच्या समोर, भगवान विष्णूंच्या समोर अर्पण करून झाले की त्याच्यानंतर काय करायचं, देवघराच्या समोर लावलेला जो काही दिवा असेल तो बाळकृष्णांना ओवाळून घ्यायचा, उदबत्ती ओवाळून घ्यायची आणि त्याच्यानंतर काहीतरी गोड प्रसाद ठेवायचा. तुम्ही साखर ठेवू शकता, केळं ठेवू शकता, कुठलाही प्रसाद चालेल. कुठला तरी गोडाचा प्रसाद जो आहे तो तुम्हाला तिथे बाळकृष्णांच्या किंवा भगवान श्री विष्णूंच्या समोर तुम्हाला ठेवायचा आहे. आणि त्याच्यानंतर हे 21 तांदळाचे जे दाणे आहेत ते एक एक करत तुम्हाला व्यवस्थित तिथून उचलायचे आहे. सगळे तांदळाचे दाणे उचलायचे, एक कागद घेऊ शकता, कापड घेऊ शकता, त्यामध्ये हे तांदळाचे दाणे व्यवस्थित घडी करून ठेवायचे आणि हे तांदूळ कायम आपल्यासोबत ठेवायचे. पर्समध्ये ठेवा, कपाटात ठेवा, तुमच्यासोबत तुमच्या जवळ ठेवा, तुम्ही उशीखाली ठेवा. नेहमीच संकटांपासून तुमची मुक्ती होत राहील. नकारात्मक शक्ती जी आहे ती तुमच्यापासून लांब राहील. शिवाय तुमच्या मनात जी काही इच्छा असेल, आर्थिक चणचण कमी असेल, म्हणजे आर्थिक चणचण खूप जास्त असेल, पैसा खूप कमी असेल किंवा पैशांची कुठलीही समस्या असेल, ती अगदी क्षणात सुटेल. शिवाय हे अभिमंत्रित केलेले, अष्टमी तिथीला अभिमंत्रित केलेले तांदूळ जर तुम्ही तुमच्यासोबत तुमच्या जवळ ठेवले तर कधीही तुमच्यावर दरिद्रतेची वेळ येणार नाही. खूप गरिबी तुम्हाला कधी बघावी लागणार नाही. कष्ट मेहनत याला नशिबाची साथ मिळत जाईल आणि तुमचे जे काही बंद झालेले नशीब आहेत, बिघडलेले नशीब आहेत ते पूर्ववत होतील. खूप साधा सोपा उपाय आहे बघा, जास्त काहीच नाही आहे. नक्की करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.